सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात तीन टक्क्याची वाढ, दिवाळीची मिळणार मोठी गिफ्ट. त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला सुरू करूया. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिली जाणाऱ्या महागाई भत्त्याबद्दल चर्चा करणार आहोत. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करून या वर्गाला मोठी खुशखबर देणार आहे. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्ता वाढ करण्याची घोषणा करणार आहे. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी वेतन वाढणार आहे. याशिवाय त्यांना अनेक महिन्याची महागाई भत्ता थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. या वाढीचा लाभ एक कोटीपेक्षा अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. म्हणजे सरकारच्या या निर्णयामुळे मोठा लाभ होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक ऑक्टोबरला महागाई भत्त्याची संपूर्ण थकबाकी अदा करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तीन महिन्याचा महागाई भत्ता देखील त्यांना मिळणार आहे. अपेक्षित वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै चोवीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात सुमारे तीन टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीवर अंदाज व्यक्त करण्यात आला आहे की सरकार ही घोषणा सप्टेंबर चोवीसच्या अखेरीस करू शकते. वेतन वाढ. केंद्रीय कर्मचारी एक ऑक्टोबर पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यामुळे त्यांचे मासिक वेतन सुमारे एक हजार ऐंशी रुपयांनी वाढणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे छत्तीस हजार रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यास अठरा हजार रुपये महागाई भत्ता मिळतो, तर जुलै चोवीस पासून होणारा तीन टक्के वाढीमुळे महागाई भत्त्यात एकोणीस हजार ऐंशी रुपये होईल. महागाई भत्ता थकबाकी. सप्टेंबरच्या अखेरीस महागाई भत्ता वाढीची घोषणा झाल्यास कर्मचाऱ्यांना तीन महिन्याची थकबाकी मिळेल. त्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन छत्तीस हजार रुपये आहे, त्याला ऑक्टोबरच्या पगारासह तीन हजार दोनशे चाळीस रुपये थकबाकी मिळणार आहे. पेन्शनधारकाचा लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शनधारकांनाही टी वाढीचा लाभ मिळणार आहे. जुलै चोवीस पासून पेन्शनधारकाच्या डी आर मध्ये देखील तीन टक्क्यापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती उपलब्ध नसली तरी काही वर्षापूर्वी अशाच प्रकारची एक रकमी वाढीची व्यवस्था केली होती. महागाई भत्ता वाढीमुळे कर्मचाऱ्याकडे महागाई भत्ता, जमीन खरेदी भत्ता, संचित रजा भत्ता, पेन्शन आणि भविष्य निर्वाह निधी यावरील परिणाम होऊ शकतो. या बाबी केंद्र सरकारने लक्षात घेतल्या पाहिजे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना दिली जाणारी महागाई भत्ता वाढ हा त्यांच्या दैनंदिन जीवनावर सकारात्मक परिणाम करणार आहे. हा निर्णय त्याचा मोठा निर्णय असून त्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत होणार आहे. या बाबतीत अधिक माहिती उपलब्ध झाल्यावर त्यांना संपूर्ण माहिती देण्यात येईल. धन्यवाद.